राज्यातील दूध उत्पादकांना दिलासा देणारा महत्त्वपूर्ण निर्णय महा महायुती सरकारनं घेतला आहे. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत गायीच्या दूध अनुदानात वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. यानुसार दूध उत्पादकांना आधी दिल्या जाणाऱ्या पाच रुपयांच्या अनुदानात वाढ करून आता सात रुपये प्रति लिटर अनुदान देण्यात येणार आहे. गेल्या काही दिवसांपासून दुधाचे दर कमी झाल्यानं शेतकऱ्यांना आर्थिक तोटा सहन करावा लागत होता. या निर्णयामुळे शेतकऱ्यांना प्रति लिटर पस्तीस रुपये दर मिळत राहील. यातील अठ्ठावीस रुपये दूध संस्था घेईल, तर उर्वरित सात रुपये शासनाकडून अनुदान म्हणून दिले जातील. हे अनुदान थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वर्ग केले जाईल. ही योजना एक ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून लागू होईल आणि राज्यातील सर्व सहकारी आणि खाजगी दूध प्रकल्पांना दूध पुरवठा करणाऱ्या शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. दूध उत्पादकांना दिलासा देण्यासाठी महायुती सरकारनं उचललेलं हे पाऊल महत्त्वपूर्ण ठरणार आहे.